Shree Swami Samarth. आपलं सर्वांचं श्री स्वामी समर्थ भक्तिमार्ग ह्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये एक छोटासा असा उपाय जाणून घेणार आहोत की जो आपल्याला शनिदोष किंवा पितृदोष असेल त्यापासून आपल्याला मुक्तता मिळेल. तर ती माहिती जाणून घेण्याआधी मी सर्वांना विनंती करेल की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर पितृदोष, शनिदोष व हा आपल्याला कसा कळतो, तर हे जाणून घेण्याचे लक्षणं काय आहेत? तर आपलं कुठलंच काम मार्गी लागत नाही किंवा घरात सतत कटकटी होतात, पैसा प पुरत नाही किंवा लग्न जमत नाही असे, किंवा संतान प्राप्ती होत नाही, लग्नाला बरेच वर्ष झाले संतान प्राप्ती होत नाही, तर हे सारे लक्ष असते, हे लक्षणं आहेत. तर हे आपल्याला दुसरी गोष्ट कशी समजणार? तर आपण आपली कुंडली ब्राह्मणाला दाखवतो, त्याच्यात ते निधनास येतं की आपल्याला शनिदोष आहे, पितृदोष आहे. तर असं ज्यांच्या लक्षात आलं आहे तर त्यांनी ह्या सेवा करायची, ही सेवा जी सांगते ती करायची. तर मग ही सेवा कुठली? तर तुम्हाला रोज श्रावण महिन्यात न चुकता शिवलिंगावर एक लोटा जल अर्पण करायचं आहे व महादेवाला प्रार्थना करायची की जो माझा श शनिदोष आहे, जो माझा पितृदोष आहे तो दूर कर. तर अशी प्रार्थना करत तुम्हाला रोज पूर्ण जोपर्यंत श्रावण महिना आहे तोपर्यंत हा उपाय करायचा आहे. व जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही रुद्राभिषेकही करू शकता. तर रुद्राभिषेक कसा करायचा, तर ह्याची मी एक व्हिडिओ अपलोड केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तो रुद्राभिषेकही करू शकता. तर ही खूप प्रभावी सेवा आहे. मी तुम्हाला विनंती करेल की सर्वांनी नक्की ह्या श्रावण महिन्यात पूर्ण महिना नक्की करा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. तर अशी ही छोटीशी माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक व शेअर करा. अशी ही छोटीशी माहिती स्वामींचरणी अर्पण करते व हा व्हिडिओ येथे पूर्ण करते. श्री स्वामी समर्थ.